तर मी नेहा, nehas recipe in मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण मस्तपैकी तिळगुळ बनवणार. तर सर्वात आधी सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर एक वाटी मी गूळ घेतलेला आहे, एक वाटी तीळ आणि छोटी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर तीळ आपण भाजून घेणार आहोत सोनेरी रंग येईपर्यंत. त्यानंतर कढईमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये गूळ टाकणार आहोत. तर पाणी टाकल्यामुळे काय होतं, गूळ आपला चिकटत नाही आणि त्याला कडवटपणा येत नाही. तर गूळ आता आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत, त्याची चिक्की चांगल्या प्रकारे तयार करून घेणार आहोत. तर गूळ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. तर जोपर्यंत गूळ चांगला मिक्स होतोय तोपर्यंत माझ्या चॅनेलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर आपण आता पाण्यात टाकून बघणार आहोत. तर आपला गूळ झालेला आहे तयार. तर त्यामध्ये मी तीळ टाकलेलं आहे, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि चांगल्या प्रकारे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. तर आता चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. आता आपण साईडला काढणार आहोत, थंड होऊन द्यायचं नाही आहे. आणि मस्तपैकी हाताला पाणी लावायचं, तेल लावायचं आणि मस्तपैकी तिळगूळ वळून घ्यायचे. तुम्हाला आवडेल त्या साईजनुसार तिळगूळ बनवू शकता. तर मी थोडेसे मीडियम साईजचे तिळगूळ बनवलेले आहेत. तर मस्तपैकी आपले घरच्या घरी मस्त सोप्या पद्धतीने तिळगूळ तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज कमेंट करा, ज्यामुळे मला नवनवीन रेसिपीज बनवायला मोटिवेशन मिळेल. Thank you for watching. Happy Makar Sankrant.